आपल्या इथे असणारं जे परशुराम मंदिर आहे, हे खरं म्हणजे भार्गवराम असणारं पूर्वीचं भार्गवराम, त्याला पूर्वी भागडोबा आणि त्या भागड्या डोंगर असं म्हणायचे. परंतु हे खरं परशुरामाचं मंदिर असलं तरी मूळ कुळ भार्गवरामाचं असल्यामुळं त्या रेणुका माता आणि जमदग्नी यांच्या पोटी परमेश्वराचा सहावा अवतार झाला आणि तो सहावा अवतार म्हणजेच परशुराम, म्हणजेच आधीचा भार्गवराम. आणि तो भार्गवराम ज्या वेळेला या ठिकाणी आले, त्याच्या आधीची आख्यायिका अशी आहे की नर्मदा किनारी ज्या वेळेला त्यांचा आश्रम होता, त्या ठिकाणी तिथे काम एक सहस्रार्जुन म्हणून मोठा योद्धा होता आणि त्या आश्रमामध्ये ते सहस्रार्जुन एक दिवस असं जंगलामध्ये फिरायला आल्यानंतर सैन्यासह त्या सैन्याला संपूर्ण जेवण घातलं, जेवण पोटभर जेवण घातलं त्या सैन्याला. तेव्हा त्या सहस्रार्जुन विचारलं की तुम्ही झोपडीत राहता, तुम्ही तर ऋषीमुनी, तुमच्याकडे एवढं अन्नदान कसं काय झालं? ते म्हणे आमच्याकडे कामधेनू आहे आणि कामधेनू आम्हाला मागेल ते देते, मागेल ते पुरवते. मग त्यांना वाटलं की आपल्याला हे कामधेनू आपल्याला मिळाली पाहिजे, म्हणून त्यांनी मागणी केली की आम्हाला कामधेनू पाहिजे. तर कामधेनू मागायला लागल्यानंतर ते म्हणले नाही, कामधेनू आम्ही देऊ शकणार नाही. म्हणून मग त्यांनी काय केलं, जमदग्नी म्हणजे परशुरामाच्या भार्गवरामाच्या वडिलांशी त्यांनी काय केलं, पिताशी युद्ध केलं. युद्ध करताना जमदग्नीचा त्यांनी काय केला, होम केला आणि जमदग्नी गेल्यानंतर त्या ठिकाणी परशुराम भार्गवराम आले. भार्गवरामांनी मग काय केलं की आपल्या आईवडिलांना कावडीमध्ये घेऊन ते माहूरगडला आले. माहूरगड अशी एक दत्तात्रय ठिकाणी ती पवित्र भूमी आणि त्या पवित्र भूमीमध्ये त्यांच्या विधी करत असताना, ज्या वडिलांचा विधी करत असताना मातेने त्या ठिकाणी आपलं देह द्यायचं ठरवलं. आणि त्यावेळेला माता अंतर्धान पावत असताना ती गळ्यापासून वर आली आणि तिने सांगितलं की तू काय कर, परशुराम भार्गवरामाला सांगितलं की तू आता काय कर, याचा सहस्र अर्जुनाचा वध कर आणि सगळे असे दुष्ट ऋषी शत्रू आहेत त्यांचा नाश कर. तो म्हटलं मी काय करणार, माझ्याकडं तर काहीच नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की तू आता काय कर, कैलासाला जा आणि शंकराची आराधना कर. त्याने तिथे शंकराची आराधना केली. शंकराची आराधना केल्यानंतर तिथे त्याला धनुष्य दिला शंकराने. आणि मग शंकराने सांगितलं, शिवाने सांगितलं की तू आता दंडकारण्यात जा आणि तिथे गणपतीची आराधना कर. मग हे दंडकारण्य महाराष्ट्रातलं म्हणजे ही जागा, या ठिकाणी ते आले भार्गवराम आणि त्यांनी काय केलं, गुहा तयार केली, एक जलकुंड तयार केलं आणि 1000 वर्ष तपश्चर्या केली. आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांना गणपती प्रसन्न झाला. त्यांनी काय केलं, त्या काळात जप करताना गणेशाय नमा, गणेशाय नमा, गणेशाय नमा या मंत्राचा जप केला. हे गणेश पुराणात आहे आणि गणेश पुराणामध्ये याचा उल्लेख आहे. मग गणेशाय नमा असा जप केल्यानंतर गणपती प्रसन्न झाला आणि गणपतीने त्यांना परशु दिला आणि त्या ठिकाणी त्या भार्गवरामाचा परशुराम या नावाने प्रसिद्ध झाला. आणि हे परशुराम नंतर युद्धावर गेले. अशी ही पवित्र भूमी. हा जो परशुरामाचा भार्गवरामाचा अवतार आहे हा दशा अवतारापैकी 6वा अवतार आहे आणि अतिशय महत्त्वाचा अवतार आहे. या ठिकाणी मग आता परशुराम भार्गवराम परशुराम मूर्ती पहिल्यापासून होती. त्या ठिकाणी जी गणपतीची मूर्ती ती परशुरामाने स्थापन केली जाताना ती त्यांची स्वयंभू मूर्ती त्यांनी स्थापन केली. आता इथे आम्हाला मौनीबाबांनी सुचवलं होतं की तुम्ही तिची माता पाहिजे आणि माता इथे असलीच पाहिजे, तिथे भार्गवराम आहे परशुराम आहे तिथे तिची माता असली पाहिजे. म्हणून माहूरगडला कशी माता आहे तसं आम्ही प्रयत्न केला. आम्हाला पुण्याच्या मंडळीने जो 1.5 लाख खर्च करून त्याची माहिती मिळवली आणि या मातेचे या ठिकाणी रेणुका मातेची स्थापना केली. हे रेणुका माता त्याचबरोबर त्यांच्याकडे असणारी कामधेनूची स्थापना केली आणि त्याबरोबर त्यांचे जे जमदग्नी ते शिवपिंड शिवाच्या रूपाने त्या ठिकाणी स्थापन केले. असे शिवपीठ या ठिकाणी तयार झालं आणि अशी पवित्र भूमी या ठिकाणी वर्षभर कार्यक्रम चाललेले असतात. दर
रामकृष्ण हरी. माझं नाव रुक्मिणी आवटी. मी नारायणगावची आहे, पण राहते हडपसरला पुण्याला मगरपट्ट्यामध्ये. आणि पहिल्या मला गुरुज्ञान झाल्यापासनं मी बरेच वर्षे, 15-16 वर्ष झालं आम्ही इथं येतो. पण प्रत्येक वारीमध्ये माझा असाच आनंद असतो का बा मला भगवंत त्या रूपात दिसतो त्या याच्यामध्ये. मी जसा हार घातला ना, मला तसं भगवंताचं रूप दिसतं. तसा मला खूप असा आनंद होतो का मी आता किती फुलं आणू आणि कंच्या प्रकारचा कसा हार करू. माझ्या डोक्यात ही वारी यायच्या आधी हे माझ्या डोक्यात असा विचार असतो महिनाभर का असा व मी कंची फुलं आणू, कसा भगवंताला सजवू, मला कसा आनंद भेटन. आणि आम्ही ह्या रामजाबापाशी इथं बऱ्याच 15-16 वर्षापासून आम्ही इथं येतो आणि आम्हाला इथं खूप असा म्हणजे अनुभव आहे का इथं भगवंताचा असं म्हणजे आम्हाला असं आनंद वाटतो त्यांना असं हारबीर घातलानी, हार करतानी, भजन करतानी खूप असा आनंद होतो इथं. आणि आम्हाला अनुभव खूप आलेला आहे का बुवा इथं रामजप केल्याने किती आनंद होतो, परदसना गेल्याने काय अनुभव येतो. आम्हाला बऱ्याच वेळा लय अनुभव आलेला आहे इथं. आणि हे आमचे बंधू यांचंही पण प्रेम आमच्याकडं भरपूर आहे, आमचंही त्यांच्यावर भरपूर प्रेम आहे. आणि हे बोरसर आमचे नारायणगावचे, यांच्यामुळं आम्ही इथं आलो, आम्हाला ही माहिती झाली. पण असं असं वाटतं का इथून असं कधी जाऊच नाही, हे भगवंताच्या रूपातच राहावं इथं, असं लई आम्हाला अनुभव येतो. आम्ही इथून निघालो ना, आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं म्हणलं ना तर खूप असं दुःख होतं. तसं आम्हाला घरी खूप दोघींचंही पण खूप चांगलं आहे, आम्हाला काही दुःख नाही घरी, पण तरी पण इथून पाऊल नाही निघत. इथं म्हणजे हे जागृत असं स्थान आहे इथं.
किती वर्षापासून येता इथं?
इथं आम्ही 15-16 वर्षापासून येतोय आणि आम्हाला प्रत्येक म्हणजे हाच आनंद आहे का बुवा आता वारीला जायचंय भार्गवरामला, मग कुठल्या जातीची फुलं कुठं कशी मिळतील, म्हणून मी सकाळी 3:30ला इकडे यायचं असले उठते आणि मार्केटला जाते, मग गुळटेकडीला, आणि तिथून फुलं घेऊन मग घे रंगीत रंगीत जशी दिसतील तशी घेतो आम्ही आणि येतो. आणि रामकृष्ण हरी.